शेतकरी मित्रांनो नमस्कार. हे पहा, हा आपला खोडव्या ऊसाचा प्लॉट आहे. आज या ऊसाला साधारण पाच महिने दहा दिवस पूर्ण झालेले आहेत, म्हणजे एकशे साठ दिवस झालेले आहेत. आम्ही एक जानेवारीला खोडव्या ऊसाचं नियोजन केलं होतं. साधारण पंचवीस तारखेच्या आसपास, पंचवीस डिसेंबरला आमचं लागण तुटून गेली होती. या लागणीला लागण आम्ही एक ऑक्टोबरला केली होती शेतकरी मित्रांनो. ती घालवली आम्ही डिसेंबरच्या पंचवीस तारखेला. साधारण शहाऐंशी रुपये बत्तीस व्हरायटी होती. हा पस्तीस गुंठ्याचा प्लॉट आहे. जवळजवळ पस्तीस गुंठ्यामध्ये कांडी लागण होती एक ऑक्टोबरची. आम्हाला या यामध्ये उत्पादनाचा उतारा जो आहे तो पस्तीस गुंठ्यामध्ये पंच्याऐंशी टन उत्पादन आम्हाला मिळालेलं आहे. त्याचा हा खोडवा आहे, तुम्ही पाहू शकताय. मी जे काय काय नियोजन केलेलं आहे खोडव्यासाठी हे पहिल्यापासून तुम्हाला मी सांगितलेलंच आहे. हे पहा, आता साधारण अकरा बारा पेरांवर ऊस आहे आपला, तुम्हाला मी दाखवतोच. हे कडेला गजरी गवत आहे, आतल्या साईडला ऊस आहे. हे पहा, साईज वगैरे कशी झालेली आहे पाहू शकताय. शेतकरी मित्रांनो, नियोजन करणं प्रॉपर सगळ्यात महत्त्वाचं आहे. हे पहा शेतकरी मित्रांनो नमस्कार. हे आपलं गजरी गवत आहे आणि हा आपला खोडव्याचा प्लॉट आहे. आज पाच महिने दहा दिवस पूर्ण झालेले आहेत या खोडव्याला, तुम्ही पाहू शकताय. शेतकरी मित्रांनो, जवळपास एकच मिनिट तुम्हाला आता सेल्फी कॅमेरामध्ये दाखव. हे पहा, जवळपास माझ्या डोकीच्या वर तयार आहेत ऊस, म्हणजे पेरं तयार आहेत. डोकीबरोबर आता ऊस तुटून निघतोय, हे पाहू शकताय.
शेतकरी मित्रांनो, नियोजन करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे ऊस शेतीमध्ये. हे पहा, आता किती कांडे आहेत तुम्हाला सांगतो आणि आपला मूळ विषयाकडे आपण जाऊया. हे पहा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, अकरा कांडे आहेत शेतकरी मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, सगळीकडे एकसारखा ऊस आहे, दाट ऊस आहे. शहाऐंशी झिरो बत्तीस व्हरायटी आहे ही. ऊसाचा हिरवा पाला शेतकरी मित्रांनो काढावा की नको याबद्दल आपण तुम्हाला माहिती सांगणार आहे. हे पहा, ऊसच नाही तर प्रत्येक जे पीक आहे, आता हे गजरी गवत असून दे, पाहू शकताय, ही जी पानं आहेत हिरवी पानं आहेत, यांचं कार्य काय आहे. आणि हे पहा, हे इथं स्टीम तयार होत आहे, कांडी तयार होत आहे. याचंही तुम्हाला मी गणित सांगतो. हे पहा, आणि हे ऊसाची पानं सुद्धा पाहू शकता तुम्ही. हे पहा, चार बोटं जवळपास रुंद आहेत पानं. जितकी जाडी जास्त तितकं पानाची रुंदी जास्त असते शेतकरी मित्रांनो. आता तुम्हाला विषय आपला काय सांगत होतो तुम्हाला मी, हे पहा, आपण शेतीमध्ये खतं टाकतो तर हे पहा, आपण जमिनीमध्ये खतं टाकतो. आता हे ह्या दोन लाईनच्या मध्ये खतं टाकतो आपण. ती खतं मुळांना कोण पुरवठा करतं? जीवाणू, बॅक्टेरियाच्या साहाय्यानं आपण टाकलेली खतं पुरवठा करण्याचं कार्य बॅक्टेरियांचं आहे मुळांना. आणि मुळानंतर डायरेक्ट आपल्या ह्या खोडातून जे आपण खतं टाकतो ती वर पानामध्ये येतात. आणि पानामध्ये काय होतं शेतकरी मित्रांनो, प्रकाश संश्लेषण क्रिया होते. वनस्पती ही स्वतःच अन्न स्वतः तयार करते. खाल ज जे आपण खतं टाकलेले आहेत किंवा आपण शेणखतामधून शेणखतामधून किंवा सेंद्रिय खतामधून जी काही खतं आपण एन पी के अवेलेबल होतं पिकाला, ते अवेलेबल झालेलं एन पी के पानामध्ये येतं आणि पानामध्ये प्रकाश संश्लेषण क्रिया होते शेतकरी मित्रांनो. प्रकाश संश्लेषण क्रिया होते आणि स्वतःच अन्न स्वतः तयार करतं पीक. आणि हे आपण हे काय करतं, अन्न तयार केलेलं अन्न पुरवठा हे पहा, अन्न काय करतं, हे खोडाला दे द्यायचं कार्य करतं. मग तुम्ही जर का अन्न तयार करणारे जे हे आहेत, हात आहेत ह्याचे, वनस्पतीचे म्हणजे ऊसाचे, म्हणजेच ऊसाची पानं जी आहेत, ही पानं जर तुम्ही काढून टाकलीत तर याची साईज होणार नाही, वजन जे काय होणार आहे ते सुद्धा वजन घट होणार. त्यामुळं हिरवी पानं जी आहेत ऊसाची ती शक्यतो करून न काढलेली सगळ्यात चांगलं, असं माझं मत आहे शेतकरी मित्रांनो. हेच तुम्हाला मी आज समजावून सांगणार होतो. त्यामुळं शक्यतो करून हे पहा, आता हे पान वाळलेलं आहे, ह्यानं सगळी एनर्जी जी आहे ती एनर्जी ह्याला दिलेली आहे. आता हे पान वाळलं की याची साईज अजिबात वाढत नाही, पण हे जे पान हिरवा आहे याची साईज शंभर टक्के थोडीफार वाढते. त्यामुळं हिरवी पानं तुम्ही काढून टाकत असाल किंवा वैरणीसाठी घेत असाल तर आपल्या ऊसाचं वजन शक्य शंभर टक्के कमी होतं शेतकरी मित्रांनो. म्हणून तुम्हाला जर खरोखरच गुरांसाठी चारा कमी पडत असेल तर सेपरेट एक दोन गुंठ, आता हे पहा आम्ही केलेला आहे हा चारा जनावरांसाठी, असा चारा तुम्हीही करू शकताय कडेला, आपल्या प्लॉटच्या कडेला किंवा एक थोडा एक दोन गुंठ प्लॉट आपण त्याच्या जनावरांच्या चाऱ्यासाठी तुम्ही नियोजन करू शकताय. आणि ऊसाचा पाला शक्यतो करून माझ्या मते काढू नका हिरवा पाला. आणि हिरवा पाला आहे म्हणजे ऊसाची वाढ आहे, ऊसाची वाढ भरपूर प्रमाणात होत असते. हिरवा पाला जोपर्यंत असतो तोपर्यंत हिरवा पाला काढून टाकल्यानंतर ऊसाची वाढ बंद होते, त्यामुळे ऊसाची साईज वगैरे वजन वाढणार जे आहे ते वजन वाढणार नाही. त्यामुळं तुम्ही शक्यतो करून ऊसाचं हिरवा पाला काढू नका. शेतकरी मित्रांनो, माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर असंच तुमचा प्रतिसाद अतिशय छान आलेला आहे माझ्या व्हिडिओंना, असाच प्रतिसाद वाढून दे शेतकरी मित्रांनो. आणि माझ्या व्हिडिओंना लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला माझ्या. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.